नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे दीपाली. तुमचं दीपाली चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर पहा, हा जो माल भरलेला आहे, तर मी हा एक वर्षापासून माझं दुकान आहे. एक वर्ष झालं मी हे दुकान चालवते. तर ब्लाऊज शिवून हे हा थोडाफार काही जो मी माल घेतलेला आहे तो विकून मी असे बरेचसे पैसे गोळा करून आम्ही सुरतला जाऊन माल आणला होता. तर त्या मालाची चोरी झालेली आहे आणि जो जो माझ्या दुकानातल्या 56,000 56 साड्या, सॉरी, 56 साड्या चोरीला गेलेल्या आहेत. तर हे पहा, चोरी झाली आहे दुकानामध्ये. तर 56 साड्या अशा चोरीला गेलेल्या आहेत. आणि मी हे खूप कष्टाने मी हे दुकान चालू केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर फक्त आणि फक्त 10,000चा माल होता माझ्याकडं. हे फर्निचर वगैरे हे काहीही नव्हतं माझ्याकडं. हे फर्निचर, काउंटर काहीच नव्हतं पहा. तर आणि ज्वेलरी वगैरे पण थोडीफार ठेवलेली आहे मी इथं. असे गळ्यातले वगैरे, नेलपेंट, मेहंदीचे कोन वगैरे, मास्क वगैरे, टोप्या, असं थोडं थोडं करून मी आत्तापर्यंत एक वर्षात भरपूर असा माल घेतलेला आहे. जो जो बराचसा माल आहे. आणि असंच मग थोडेफार पैसे साचून बरेचसे 50 एक हजारापर्यंत मी अशा साड्या सुरतवरून आणल्या होत्या. तर त्यातल्या जो जो 56 साड्या माझ्या चोरीला गेलेल्या आहेत. तर माझ्या दुकानात चोरी झाली. मला ह्याचं खूप वाईट वाटतं आहे की मी दुकानात चोरी झाली आणि मी काही करू शकले नाही. माझी एक चूक झाली, मी चोरट्यांना पकडू शकले नाही. ह्यात मला खूप म्हणजे खूपच वाईट वाटते की मी चोरांना पकडू शकत नाही किंवा पकडलं बी नाही. तर पहा, मी अशा पद्धतीने इथं ह्या लेस लावलेल्या आहेत आणि त्याला हे असं कागद, प्लॅस्टिकचा कागद लावलेला आहे, कारण रोडवरती दुकान असल्यामुळे खूप अशी धूळ वगैरे येते आणि ह्या लेसवरती धूळ बसून असे थोडेसे कलर डाऊन होत चाललेले आहेत पहा. तर असा पेपर वगैरे प्लॅस्टिकचा कागद लावला तर आपल्याला लेसही दिसतात आणि व्यवस्थित असा कागद जर हा लावला तर आपल्याला लेस पण दिसतात आणि याच्यावरती धूळ बसत नाही, कलर पण त्याचा उडत नाही, फिकट कलरच्या होणारही नाही. जर तुम्ही पण अशी थोडीफार काही आयडिया केली तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली माझी? तर हे इथले पिना वगैरे निघल्यात थोडेसे, मी काल लेस काढली त्याच्यामुळं. तर पहा, तुम्हाला जर एखादी लेस लागली तर तुम्ही अशी एखादी असं ओढून जरी काढली तर ही 1 मीटर वगैरे अशी लागेल तशी आपण ही घेऊ शकतो. आणि याच्यावरती धूळ बसण्याचा काही प्रसंग म्हणजे प्रश्न येतच नाही पेपर कागद लावल्यामुळं. तर पहा मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी असेच एक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ब्लाऊजचे वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करील, पण वेळ नसल्यामुळं मी शूटिंग वगैरे व्यवस्थित करू शकत नाही.
तर पहा, मी ही एक डिझाईन शिवत आहे. तर पाठीमागं फक्त लेस लावलेली आहे, प्रिन्सेस कट आहे हा. तर अशा पद्धतीने मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण लेस लावताना वगैरे नाही, शॉर्टमध्ये टाकलेला आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला इथं नॉट लावायची आहे, लटकन पण लावायचे आहे. खूप सुंदर असा हा आपला व्हिडिओ तयार होणार आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय, नमस्ते.